बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करण्यात यावे व तो बौद्धांच्या हातात सोपवण्यात यावे. याचप्रमाणे नागपूर येथील दीक्षाभूमीचे तात्काळ सौंदर्यीकरण करण्यात यावे या प्रमुख मागणीकरिता एक जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत बेमुदत साखळी धरणे आंदोलन सुरू करण्यात येत आहे. करिता या आंदोलनात लाखोंच्या संख्येने उपस्थित राहून बिहार सरकारचे त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारचे लक्ष केंद्रित करण्याकरिता या धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की तथागत बुद्धांचा धम्म भारताच्या पावनभूमीतून जगातील सर्व देशात प्रसारित झाला. प्रियदर्शी सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी हजार चैत्य व तुपाची निर्मिती केली होती, परंतु आपल्या भारत देशातील मनुवादी लोकांनी साम दाम दंड भेद यांचा वापर करून बुद्ध धम्म नष्ट करण्याचा पुरेपूर प्रयत्न करीत आहेत. भारतामध्ये अनेक हिंदू मठ मंदिरे तसेच बुद्ध विहार आहेत. तसेच बुद्धगया परिसरात आमचे जागतिक कीर्तीचे महाबोधी महाविहार आहे. त्या ठिकाणी सिद्धार्थ गौतम बुद्धाला सम्यक ज्ञान प्राप्त झाले होते. भारतीय संविधानात अंमलात येण्याआधी बिहार सरकारकडून बीटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास लागू करून इतर धर्मीयांच्या ताब्यात दिले, परंतु बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात आलेले नाही. त्याकरिता महाबोधी महाविहार मुक्त करण्याच्या उद्देशाने आमचे शांतिप्रिय आंदोलन बुद्धगया बिहार राज्य येथे दिनांक बारा फेब्रुवारी सुरू असताना सत्तावीस फेब्रुवारीला मध्यरात्री मनुवादी लोकांनी बिहार सरकारसोबत साठगाठ करून आमच्या मुख्य द्वारापासून हटवण्यात आले आणि तीन किलोमीटर दूर असलेल्या अंतरावर बसण्यासाठी मजबूर केले. त्यानंतर तेरा मे दोन हजार पंचवीसला मनुवादी लोकांनी आमचे पूज्य भिक्खू यांच्यावर विविध धारा व खोटे संगीन आरोप लावून कारावासात जेलबंद करण्यात आले. त्या निषेधार्थ व महाबोधी महाविहार बुद्धांच्या स्वाधीन करण्यात यावे, तसेच दीक्षाभूमी नागपूर येथील सौंदर्यीकरण आणि बाजूलाच असलेली माता कचेरी व सीआरसीची कामी सीआरसीची रिकामी जागा दीक्षाभूमी स्मारक समितीला देण्यात यावी या मागणीकरिता बेमुदत धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. सदर धरणे आंदोलन एक जुलै दोन हजार पंचवीस पासून सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत संविधान चौक नागपूर येथे आयोजित करण्यात आलेले आहे. करिता सर्व उपासक उपासिका तसेच बौद्ध व आंबेडकरी अनुयायी यांनी सदर धरणे आंदोलनात उपस्थित राहून आंदोलन मजबूत करावे असे आवाहन भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, भिक्षू तथा भिक्खुनी संघ, महिला सशक्तीकरण संघ, ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम नागपूर स्थित सभी बौद्ध विहार समिती, सामाजिक व राजकीय सांस्कृतिक संघटन, त्याचप्रमाणे भंते डॉक्टर चंद्रकीर्ती, शंकरराव ठेंगरे, इंजिनियर पद्माकर गणवीर, प्रकाश दर्शनिक, जी आर गोडबोले, विजय मेश्राम, सरोज राजवर्धन, वीणा नगराळे, विनय ढोके, लक्ष्मीकांत मेश्राम, गंगाधर कांबळे, उषाताई बौद्ध, निर्भय बागडे यांनी केलेले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.